डोंबिवली रेल्वे स्टेशन दिवसा माणसांच्या आवाजांनी गजबजलेले, पण रात्र झाली की एक वेगळीच शांतता आणि भयान वातावरण तिथे पसरलेले असते. अनेक वर्षापासून या स्टेशनला एका वेगळ्याच गोष्टीची कुजबूज ऐकू येते. रात्रीच्या अंधारात जेव्हा स्टेशनवर तुरळकच लोक असतात, तेव्हा काही प्रवाशांना एक धूसर आकृती दिसल्याचा अनुभव आला आहे. क्षणभर दिसणारी सावली. पण याहूनही भयानक अनुभव आहे तो अचानक पसरणाऱ्या शांततेचा. स्टेशनच्या नेहमीच्या आवाजांऐवजी गाड्यांची घरघर, लोकांची बोलणी, अचानक एक भयान शांतता येते. ती शांतता इतकी त्रासदायक असते की जणू काही वातावरणात एक अदृश्य वजन उतरले आहे. काही जणांना तर असे वाटते की जणू कोणीतरी त्यांच्याजवळ उभे आहे. या शांततेसोबतच काही जणांना अचानक थंड वाऱ्याच्या झुळका जाणवतात. आजूबाजूला कोणी नसताना येणारी ही थंड हवा अधिकच भीतीदायक वाटते. आणखी एक रहस्यमय गोष्ट इथे सांगितली जाते, ती एका रडणाऱ्या बाईची. 40 ते 50 वर्षाच्या दरम्यानची ती बाई रात्रीच्या वेळी प्लॅटफॉर्मवर एकटीच रडत बसलेली दिसते. काही लोकांनी तिला एका माणसाला "मी घरी जाऊ शकत नाही" असे म्हणताना ऐकले आहे, तर काहींच्या मते त्यांच्या मित्रांना ती दिसतच नव्हती. ती बाई कोण होती आणि तिथे काय करत होती हे अजूनही एक रहस्य आहे. ती इथे घडलेल्या अनेक अपघातांची मालिका. काही लोकांचा असा विश्वास आहे की या अपघातांमुळे मेलेल्या जीवांच्या अतृप्त इच्छा आणि वेदना आजही या जागेत फिरत आहेत. दिवसा गजबजलेले आणि रात्री सुनसान पडलेले हे स्टेशन एक वेगळाच विरोधाभास निर्माण करते. दिवसाच्या प्रकाशात जेथे धावपळ आणि गडबड असते, तेथे रात्री एक अनामिक भीती आणि शांतता राज्य करते. आणि आता याच सगळ्या भयान अनुभवांच्या पार्श्वभूमीवर घडलेली एक घटना तुम्हाला सांगतो. रमेश आणि त्याची बायको संध्या रात्री उशिरा पुण्याहून डोंबिवलीला परत येत होते. ट्रेन लेट असल्यामुळे स्टेशनवर खूप कमी गर्दी होती. प्लॅटफॉर्म नंबर 3वर उतरल्यावर त्यांना घरी जायला उशीर होणार होता. स्टेशन शांत आणि भयान वाटत होते. रमेश पुढे चालत होता आणि संध्या त्याच्या मागे. अचानक संध्याला कोणीतरी हलकसं स्पर्श केल्यासारखे वाटले. तिने मागे वळून पाहिले, पण तिथे कोणीच नव्हते. तिने रमेशला विचारले, पण त्याने काही ऐकले नव्हते.
ते स्टेशनच्या बाहेर पडणार इतक्यात संध्याला एका बाजूला एक स्त्री रडताना दिसली. ती 40-50 वर्षाची असेल. संध्याला तिची दया आली आणि ती तिच्याजवळ गेली. काय झालंय वहिनी, तुम्ही ठीक आहात? संध्याने हळूच विचारले. त्या बाईने रडत रडत सांगितले, माझं घर, मी घरी नाही जाऊ शकत. संध्याला काही कळेना. तिने तिला अधिक विचारण्याचा प्रयत्न केला, पण तितक्यात रमेशने तिला हाक मारली, संध्या लवकर चल, उशीर होतोय. संध्याने रमेशकडे पाहिले आणि परत त्या बाईकडे वळली, पण तिथे ती बाई नव्हती. ती काही क्षण चकित होऊन तिथेच थांबली. तिला काहीतरी विचित्र वाटले. रमेश तिच्याजवळ आला. काय झालंय, कुणाची वाट बघते? संध्याने त्याला घडलेला प्रकार सांगितला. रमेशला तिचं बोलणं खरं वाटेना. तू उगाच घाबरलीस, चल आता. तो तिला घेऊन निघाला. दुसऱ्या दिवशी संध्याने स्टेशनवर काम करणाऱ्या एका जुन्या माणसाला रात्रीच्या बाईबद्दल विचारले. त्याने संध्याकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाला, तुम्ही कोणत्या बाईबद्दल बोलताय? रात्री त्या स्टेशनवर कोणी नव्हतं. संध्या गोंधळली. तिला तिची चूक कळली. काल रात्री तिला दिसलेली बाई ही तर त्याच आत्म्यांपैकी एक नव्हती ना, ज्यांच्या कहाण्या तिने ऐकल्या होत्या? पण खरी भीती तर आता सुरू होणार होती. संध्या स्टेशनवर घडलेल्या प्रकाराने पुरती हादरली होती. रमेश तिच्या बोलण्यावर पूर्णपणे विश्वास ठेवण्यास तयार नव्हता. त्याला वाटले की रात्रीच्या प्रवासाच्या आणि कमी झोपेमुळे तिला भास झाला असावा. संध्या, तू उगाच विचार करतेस. रात्री अंधारात आणि कमी गर्दीत काहीतरी वेगळं वाटलं असेल तुला. तो तिला समजावत होता. पण संध्याला खात्री होती की तिने एका बाईला रडताना पाहिले होते आणि तिने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नही केला होता. दुसऱ्या दिवशी तिने ठरवले की ती स्वतः याबद्दल अधिक माहिती मिळवणार. रमेश कामावर गेल्यानंतर संध्या पुन्हा डोंबिवली स्टेशनवर गेली. तिने स्टेशन मास्तरच्या कार्यालयात जाऊन काल रात्रीच्या वेळेबद्दल विचारपूस करण्याचा प्रयत्न केला. काल रात्री प्लॅटफॉर्म नंबर 3वर एक बाई रडत बसली होती. तुम्ही तिला पाहिलं होतं का? तिने संकोचपणे विचारलं. स्टेशन मास्तरने आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहिले. रात्री कोण बाई? काल रात्री ड्युटीवर तर फार कमी कर्मचारी होते आणि प्लॅटफॉर्मवर तर विशेष कोणी नव्हतं. संध्याला आणखी गोंधळ झाला. जर स्टेशन मास्तरनेही पाहिले नव्हते तर तिला काय दिसले होते? तिने आणखी काही कर्मचाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण सगळ्यांचे उत्तर नकारात्मकच होते.
तेवढ्यात तिची नजर स्टेशनच्या एका बाजूला असलेल्या एका जुन्या माणसावर गेली. तो अनेक वर्षापासून तिथेच बसून वर्तमानपत्रे विकायचा. संध्या त्याच्याजवळ गेली. "काका, तुम्ही काल रात्री इथे होता का?" तिने विचारलं. त्याने होकारार्थी मान हलवली. "तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर 3वर एका बाईला रडताना पाहिलं होतं का? 40-50 वर्षाची असेल ती." संध्याने उत्सुकतेने विचारले. त्या माणसाने क्षणभर तिच्याकडे टक लावून पाहिले आणि मग हळू आवाजात म्हणाला, "बाई? कोण बाई? मी तर कोणाला पाहिलं नाही. पण अनेक वर्षापूर्वी याच प्लॅटफॉर्मवर एका बाईचा अपघात झाला होता. ती तिच्या घरी जाण्यासाठी ट्रेनची वाट बघत होती." आणि त्यांचे बोलणे अर्धवट राहिले. संध्याला धक्का बसला. "काय झालं होतं तिला?" तिने विचारलं. तो माणूस म्हणाला, "अंधार होता आणि अचानक तिला ट्रेन दिसली नाही आणि ती रुळावर आली. तिचा जागीच मृत्यू झाला." संध्याला काल रात्री दिसलेली बाई आणि या माणसाने सांगितलेली घटना यात काहीतरी संबंध असावा असा विचार तिच्या मनात आला. पण जर तिचा अपघात झाला होता तर ती रडत का होती आणि मी घरी जाऊ शकत नाही असे का म्हणत होती? संध्याला आता भीतीसोबतच एक अनामिक उत्सुकता जाणवत होती. तिला त्या बाईबद्दल अधिक जाणून घ्यायचे होते. तिने त्या माणसाला आणखी काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला अधिक माहिती नव्हती. घरी परतल्यावर तिने रमेशला स्टेशनवर झालेल्या गोष्टी सांगितल्या. रमेशला अजूनही तिच्यावर पूर्ण विश्वास नव्हता, पण तिला आलेला अनुभव आणि त्या जुन्या माणसाने सांगितलेली अपघाताची गोष्ट ऐकून तो थोडा विचारात पडला. संध्याने ठरवले की ती आता या रहस्याचा शोध घेणार. तिला त्या बाईची कहाणी जाणून घ्यायची होती. कदाचित तिला मदत करून ती तिच्या आत्म्याला शांती देऊ शकेल असा विचार तिच्या मनात आला. आता संध्या एका वेगळ्याच मार्गावर चालली होती. तिला तर्क आणि वास्तवाच्या आधारावर या गूढ गोष्टीचा उलगडा करायचा होता. अंधश्रद्धेपेक्षा तिला त्यामागील सत्य शोधायचे होते. संध्याने आता त्या बाईच्या अपघाताबद्दल अधिक माहिती मिळवण्याचे ठरवले. तिने रोज स्टेशनवर जाणे सुरू केले. ती तेथील कर्मचाऱ्यांशी बोलत होती, जुन्या लोकांना भेटत होती आणि त्या घटनेबद्दल काही धागेदोरे मिळवण्याचा प्रयत्न करत होती. एका दुपारच्या वेळी स्टेशनच्या बाजूला असलेल्या एका चहाच्या टपरीवर तिला एक वयस्कर गृहस्थ भेटले. ते अनेक वर्षापासून तिथे चहा पिण्यासाठी येत होते आणि स्टेशनच्या बऱ्याच जुन्या गोष्टी त्यांना माहीत होत्या. संध्याने त्यांना त्या अपघाताविषयी विचारले.
तुम्ही कोणत्या बाईबद्दल विचारताय? त्यांनी डोळे बारीक करत विचारले. अनेक वर्षापूर्वी इथे एका बाईचा ट्रेनखाली येऊन मृत्यू झाला होता, प्लॅटफॉर्म नंबर 3वर, संध्याने सांगितले. त्या गृहस्थांनी क्षणभर विचार केला आणि मग म्हणाले, हो, ती रमा होय. मला आठवतंय. फार वाईट घटना होती ती. तिच्या माहेरी निघाली होती आणि ट्रेन पकडताना तिचा पाय घसरला. संध्याला थोडा दिलासा मिळाला. निदान त्या बाईचे नाव तिला समजले होते. तुम्हाला तिच्याबद्दल आणखी काही माहिती आहे का? तिचे कुटुंब किंवा ती इथे का आली होती? तिने विचारले. तिचा एक लहान मुलगा होता आणि तिचा नवरा शहरात कामाला होता. ती तिच्या आई-वडिलांना भेटायला चालली होती, त्या गृहस्थांनी सांगितले. फार चांगली बाई होती ती, हसमुख आणि मनमिळाऊ. संध्याला वाईट वाटले. त्या बाईच्या मुलाबद्दल आणि नवऱ्याबद्दल विचार करून तिचे मन हेलावले. पण तिला अजूनही काल रात्री ती रडत का होती आणि मी घरी जाऊ शकत नाही असे का बोलली याचे उत्तर मिळत नव्हते. काही दिवसानंतर संध्याला स्टेशनच्या रेकॉर्ड रूममध्ये एक जुनी डायरी सापडली. ती डायरी स्टेशनच्या एका माजी कर्मचाऱ्याची होती आणि त्यात अनेक वर्षापूर्वीच्या घटनांची नोंद होती. उत्सुकतेने संध्या ती डायरी चाळू लागली. एका पानावर तिला एका अपघाताची नोंद सापडली. प्लॅटफॉर्म नंबर 3, रमा, ट्रेन अपघात, दुर्दैवी मृत्यू. त्याखाली आणखी काही ओळी लिहिलेल्या होत्या. रमा तिच्या मुलाला आणि तिच्या नवऱ्याला खूप मिस करत होती. तिला घरी परतण्याची खूप ओढ लागली होती. संध्याला आता त्या बाईच्या बोलण्याचा अर्थ थोडाफार समजू लागला होता. तिला खरोखरच घरी जायचे होते, पण ती आता कधीच जाऊ शकणार नाही. एक दिवस संध्या रात्री उशिरा स्टेशनवर थांबली. तिला काल रात्रीचा अनुभव पुन्हा घ्यायचा होता. प्लॅटफॉर्म नंबर 3वर ती एकटीच उभी होती. स्टेशन पूर्णपणे शांत होते. फक्त दूर कुठून तरी येणाऱ्या ट्रेनचा आवाज ऐकू येत होता. अचानक तिला पुन्हा तो थंड हवेचा झोत जाणवला आणि त्याच क्षणी तिला एका क्षणासाठी एक धूसर आकृती दिसली, एका स्त्रीची. ती आकृती तिच्याकडेच बघत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक उदास भाव होता. संध्या घाबरली, पण तिने स्वतःला सावरले. तिला त्या बाईला मदत करायची होती. तिने हळू आवाजात विचारले, तुम्हीच रमा आहात का? त्या आकृतीने काहीच प्रतिसाद दिला नाही, पण तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळताना संध्याला दिसले. तुम्हाला काय हवंय? मी तुम्हाला मदत करू शकेन, संध्याने पुन्हा विचारले. तेव्हा ती आकृती हळू आवाजात बोलली, माझं घर, मला घरी जायचंय." तिचा आवाज खूप कमजोर आणि दुःखी होता. संध्याला आता सर्व काही स्पष्ट झाले. रमाची आत्मा अजूनही तिथे अडकली होती, कारण तिला तिच्या घरी, तिच्या मुलाकडे आणि नवऱ्याकडे परत जायचे होते, पण ती जाऊ शकत नव्हती. संध्याने तिला धीर देत म्हटले, "मी तुम्हाला मदत करेन रमा. मी तुमच्या कुटुंबापर्यंत तुमचा संदेश पोचवेन." हे ऐकून त्या आकृतीकडे संध्याने पाहिले, पण ती आता तिथे नव्हती. फक्त थंड हवेचा एक झोत तिथे रेंगाळत होता. संध्याला आता एक मोठी जबाबदारी जाणवत होती. तिला रमाच्या कुटुंबाचा शोध घ्यायचा होता आणि तिच्या आत्म्याला शांती मिळवून द्यायची होती. संध्या दुसऱ्या दिवसापासून रमाच्या कुटुंबाचा शोध घेण्यासाठी कामाला लागली. तिने स्टेशन मास्तर आणि इतर कर्मचाऱ्यांशी बोलून रमाच्या गावची आणि तिच्या नवऱ्याच्या कामाच्या ठिकाणाची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र अनेक वर्ष उलटून गेल्यामुळे कोणालाही तिच्याबद्दल ठोस माहिती नव्हती. ती साधारणपणे 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, एका जुन्या पोर्टरने सांगितले. आम्ही बरेच लोक तेव्हा नवीन होतो. फारशी ओळख नाही कोणाची. संध्या निराश झाली, पण तिने हार मानली नाही. तिने वर्तमानपत्रांच्या जुन्या फाईल्स चाळण्याचा निर्णय घेतला. स्टेशनच्या कार्यालयात धूळ खात पडलेल्या एका खोलीत तिला काही वर्षापूर्वीची वर्तमानपत्रे मिळाली. ती प्रत्येक बातमी काळजीपूर्वक वाचत होती. कुठे रमाच्या अपघाताची किंवा तिच्या कुटुंबाची काहीतरी माहिती मिळते का, हे ती शोधत होती. 2 दिवस सतत शोध घेतल्यावर तिला एका स्थानिक वृत्तपत्रात एका छोट्या बातमीचा तुकडा सापडला. बातमी एका ट्रेन अपघाताची होती आणि त्यात प्लॅटफॉर्म नंबर 3वर एका अज्ञात महिलेचा मृत्यू झाल्याचे नमूद केले होते. बातमीमध्ये महिलेचे नाव रमा आणि तिच्यासोबत असलेला लहान मुलगा सुखरूप असल्याची माहिती दिली होती. मात्र तिच्या नवऱ्याबद्दल किंवा गावांबद्दल काहीही उल्लेख नव्हता. संध्याला थोडा दिलासा मिळाला की रमाचा मुलगा जिवंत आहे. आता तिला फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचायचे होते. तिने बातमीतील तारखेनुसार आणखी जुनी वर्तमानपत्रे शोधायला सुरुवात केली. तिला आशा होती की तिच्या नवऱ्याबद्दल किंवा गावाबद्दल काहीतरी माहिती मिळेल. शोध घेत असताना तिला आणखी एक बातमी सापडली. ती बातमी रमाच्या अपघातानंतर काही दिवसांनी छापली होती. त्यात रमाच्या अंतिम संस्काराची आणि तिच्या कुटुंबाची थोडक्यात माहिती दिली होती. बातमीनुसार रमाचे माहेरचे गाव स्टेशनपासून सुमारे 100 किलोमीटर दूर होते.
आणि तिच्या नवऱ्याचे नाव अरविंद होते, जो शहरात एका कापड गिरणीत काम करत होता. संध्याला आता एक दिशा मिळाली होती. तिने त्वरित त्या कापड गिरणीबद्दल माहिती काढायला सुरुवात केली. शहरात अनेक जुन्या कापड गिरण्या होत्या, त्यामुळे नेमकी कोणती गिरणी हे शोधणे तिच्यासाठी एक मोठे आव्हान होते. दरम्यान संध्या रात्री पुन्हा प्लॅटफॉर्म नंबर 3वर गेली. तिला रमाची आकृती दिसली नाही, पण तिला तिथे एक उदास आणि शांत वातावरण जाणवले. तिला असे वाटले की रमा अजूनही तिच्या मदतीची वाट बघत आहे. काही दिवसांच्या प्रयत्नानंतर संध्याला एका निवृत्त गिरणी कर्मचाऱ्याकडून अरविंदबद्दल माहिती मिळाली. अरविंद त्या गिरणीत अनेक वर्ष काम करत होता, पण काही वर्षापूर्वी गिरणी बंद झाल्यामुळे तो आपल्या गावी परत गेला होता. त्या कर्मचाऱ्याने संध्याला अरविंदच्या गावाचा पत्ता आणि थोडीफार माहिती दिली. संध्याला आता तिच्या प्रयत्नांना यश येत आहे असे वाटले. तिने लगेचच त्या गावी जाण्याचा निर्णय घेतला. तिला रमाच्या मुलाला आणि नवऱ्याला भेटायचे होते आणि रमाच्या आत्म्याला शांती मिळवून द्यायची होती. गावात पोचल्यावर संध्याने अरविंदचा शोध घ्यायला सुरुवात केली. गावातील लोकांना रमा आणि अरविंदबद्दल विचारले. सुरुवातीला लोकांनी काही आठवले नाही, पण एका वृद्ध महिलेने त्यांना ओळखले. तिने सांगितले की अरविंद आता गावात एक छोटा किराणा दुकान चालवतो आणि त्याचा मुलगा आता मोठा झाला आहे. संध्या त्या दुकानावर पोचली. तिथे तिला एक मध्यमवयीन माणूस दिसला, ज्याच्या चेहऱ्यावर दुःख आणि थकवा स्पष्ट दिसत होता. त्याच्या बाजूला एक तरुण मुलगा उभा होता. संध्याने विचारले, "तुम्ही अरविंद आहात का?" त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले आणि होकारार्थी मान हलवली. संध्याने त्याला रमाबद्दल आणि स्टेशनवर तिला आलेल्या अनुभवांबद्दल सांगितले. सुरुवातीला अरविंदला यावर विश्वास बसला नाही, पण संध्याने त्याला वर्तमानपत्रातील बातमी आणि इतर तपशील दाखवल्यावर तो गंभीर झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. "माझी रमा, तिला अजूनही शांती मिळाली नाही," तो हळू आवाजात बोलला. त्याचा मुलगाही आपल्या आईच्या आठवणीने भावूक झाला होता. संध्याने त्यांना रमाच्या आत्म्याच्या इच्छेबद्दल सांगितले. तिला घरी परत यायचे होते. अरविंद आणि त्याच्या मुलाने संध्याचे म्हणणे शांतपणे ऐकले. त्यानंतर संध्या, अरविंद आणि त्यांचा मुलगा त्या स्टेशनवर गेले, जिथे रमाचा अपघात झाला होता. प्लॅटफॉर्म नंबर 3वर उभे राहून अरविंदने आपल्या पत्नीला आठवले आणि तिच्या आत्म्याला शांती मिळण्याची प्रार्थना केली. त्या क्षणी संध्याला पुन्हा तो थंड हवेचा झोत जाणवला, पण यावेळी त्या झोतामध्ये एक वेगळीच भावना होती, दुःखाची नव्हे तर समाधानाची. तिला क्षणभर एका शांत आणि हसऱ्या स्त्रीची धूसर आकृती दिसली.
जी त्यांच्याकडे पाहून हळूच नाहीशी झाली. संध्याला जाणवले की रमाच्या आत्म्याला आता शांती मिळाली आहे. तिने आपले कर्तव्य पूर्ण केले होते. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.